श्री स्वामी समर्थ मंडळी, Shri Sevekari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर दत्तजयंतीनिमित्त gurucharitr parayan कसे कोणी व कोणी करावे, गुरुचरित्राचे parayan कसे करावे, त्याचे कोणते नियम आहेत, त्याचं उद्यापन कसं करावं हे आज आपण बघणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आणखी नवीन व्हिडिओ व माहितीसाठी सबस्क्राईब करा. 15 डिसेंबरला दत्तजयंती आहे, पण 9 डिसेंबरपासून आपण gurucharitr parayan सुरू करायचं आहे. दत्तजयंतीला सर्वांचे उपवास असतात, त्यामुळे उद्यापन 16 तारखेला करायचे आहे. बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की gurucharitr parayan कोणी वाचावं, ते कोणतं वाचावं, कोणी वाचलं तर चालतं. मन असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र. महिलांनी व मुलींनीही अवश्य गुरुचरित्राचं parayan करावे, कोणताही त्रास होत नाही. ज्या महिलांची गुरुचरित्र वाचण्याची इच्छा आहे त्यांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचावे, यामुळे कोणताही त्रास होत नाही. खूप महिला वाचतात, पण पुरुषांनी ते मोठं मूळ गुरुचरित्र वाचावं. दिंडोरी प्रणित वाचलं तरी हरकत नाही. दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचायला जास्त वेळ लागत नाही, ते 1 ते 1.5 तासात वाचन होऊन जातं. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात, पण मूळ मोठं गुरुचरित्र वाचायला 3 ते 3.5 तास लागतात. मध्ये सगळ्या गोष्टी संपूर्ण सांगितलेल्या आहेत. प्रत्येकानं 7 दिवसाचे parayan करायचे आहे. पारायणाची मांडणी करताना तेथील जागा स्वच्छ करून पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर एक स्वच्छ कपडा ठेवा, त्यावर कलश मांडा. महाराजांचा फोटो असेल तर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती मांडावी. पारायणाचे काही नियम आहेत. जेव्हा तुम्ही parayan करणार असाल त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 9 डिसेंबरला आपल्याला parayan चालू करायचं असेल तर 8 डिसेंबरला 4 श्वान गाई यांना खायला द्या. पशुपक्ष्यांना धान्य टाका. पारायणाच्या काळात कांदा लसूण वर्ज्य करावा. गुरुचरित्र वाचताना महिलांनी साडी घालावी, टिकली न लावता कुंकू लावावे व हातात 2 तरी बांगड्या घालाव्या व पुरुषांनी सोवळे नेसावे. गुरुचरित्र हे स्वामीचरित्रासारखं सोपं नाही आहे. ते फक्त करायचं म्हणून न करता मनापासून व सर्व नियम पाळून करा. नियम पाळणे शक्य नसेल तर parayan करू नका, पण नियम मोडून उलट करू नका. gurucharitr parayan नियमानुसार ज्याला करता येत नाही त्यांनी स्वामीचरित्र सारामृत वाचावे. त्याला कोणतेही नियम नाहीत, फक्त मांसाहार व कोणतं व्यसन करू नये.
9 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान gurucharitr parayan सकाळी पहाटे 5ला करा. मांडणी केल्यानंतर कपाळाला आणि दोन्ही हाताला भस्म लावा. छातीला व पोटालाही भस्म लावावे, त्यामुळे आपली रक्षा होते. आसन स्वतःचे असावे. महाराजांना एक आसन असावे. रोज 2 टाईम सकाळ आणि संध्याकाळ आरती करावी. वाचन करताना कोणाशी बोलू नये. पोथीमध्ये सांगितल्याप्रमाणे अध्यायाचे वाचन करावे. आपल्या मनानुसार वाचन कमी जास्त करू नये. वाचन करताना दुसऱ्यांशी बोलू नये. parayan करायला बसण्यापूर्वी घरात गोमूत्र शिंपडावे. कांदा लसूण सोडून सर्व भाज्या फळे खाऊ शकता. या 7 दिवसात दुसऱ्याच्या घरी पाणीसुद्धा पिऊ नये. 7 दिवसात मौनव्रत असल्यासारखे राहावे. कोणाशी भांडू नये. रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा वाचूनच झोपावे. गादीवर झोपू नये. ब्रह्मचर्याचे पालन करावे. 7 दिवस नामस्मरण करत राहावे. महाराजांची नैवेद्य आरती करावी. दत्तजयंती दिवशी फराळाचा नैवेद्य दाखवावा. उद्यापन 16 तारखेला करावं. उद्यापन करताना प्रथम पोथीला नैवेद्य दाखवावा. वरण, भात, पोळी, घेवड्याची भाजी, कांदा लसूण न वापरता नैवेद्य तयार करावा. नैवेद्य आरती करावी. जर ब्राह्मण किंवा सवाष्ण भेटली तर त्यांना जेवू घालावं किंवा ब्राह्मणाला यथाशक्ती शिदा किंवा दक्षिणा द्यावी. यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडावा. gurucharitr पारायणाबद्दल जी तुमच्या मनात भीती आहे ती पहिले दूर करा व parayan करा आणि महाराजांच्या सेवेचा लाभ घ्या. महाराज कायम आपल्या सोबत आहेत. बोला श्री akklkot निवासी swami समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swami समर्थ.